गाडीवर बसा, बसा, गाडीवर बसा. आमच्या सम्राटची गाडी पहा. अरे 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 अरे, गाडी पळाली पुढे ना. अरे अरे, कोणा गावाची गाडी बाबा ही? अरे यार, अरे गाडी आली, आली आली, गाडी आली. बुलेट आली का? हा, आली आली, गाडी आली. मामा मामा बी आला. अरे प्रेम बी काय हसू राहिला. काय काय गाडी आहे बाबा. हा, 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 आली आली आली, गाडी आली. बसा मामा, बसा गाडीवर बसा. हा, हा. हा, प्रेम कोणाला? प्रेमला बसवायचं? हा, कोणाला? अरे हा, ते हा, मी काढ राहिला पाहो, झाडी मारली. त्याला वाटलं काय चाललंय. तूच निघू राहिला, तूच निघू राहिला. काढ काढ काढ. चल, मामाला म्हणा बसव गाडीला. हा हा, कोणाला बसवतो? कोणाला बसवतो? हा, ब्रेकला. हा हा, बसव बसव, लेकराचं नांदे, बसा. हा, ब्रेक मारत. हा, अरे अरे हो, अरे हो, अरे गाडी सुटली. अरे हा, दम्मन चालत्या हो ड्रायव्हर, ड्रायव्हर दम्मन चालते ना. अरे प्रेम लय हसत गाड्या, प्रेम लय खुश झाला. वा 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 वा. हा हा हा, येऊ द्या, येऊ द्या, दम्मन येऊ द्या, हा, दम्मन येऊ द्या. अरे बापरे, ड्रायव्हर लय चॅम्पियन दिसतोय गाड्या. अरे वा, आला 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 आला. आहा, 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 आहा. काय गाडी! अरे वा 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 वा, आली गाडी. अरे वा, अरे वा. हा हा, कोण ओ, तुमच्या गाडीचं नाव काय? कोणची गाडी ही नेमकी कोणची आहे? अशी आहे का? तुझी आहे का? म्हणजे तुमची थार गाडी आहे का स्कॉडा आहे का तुमची इंडिका आहे? कोणची गाडी हो? असं का?
मामाची गाडी.
मामाची गाडी का? असं असं. हा हा, तेच नाही काय. प्रेम, तुला बसायचं गाडीवर? हा, बस मग. अरे अरे अरे, तुला बरं ठीक आहे, ठीक आहे, नको नको. अरे प्रेम लाजला राव, हट. हे प्रेम लाजला. हा, प्रेम लाजला मला. त्याला वाटलं तर पप्पा काय मला बसवतो का काय म्हणून गाडीवरती. बरं ठीक आहे सम्राट, तूच चालव. अशी गाडी चालव सम्राट तू. अरे बाप रे बाप. हा, एकच नंबर.
अरे नको, मला लय पाडेन ते रस्त्यानं.
हा हा, सम्राट, अशी पळव गाडी तू. थांब थांब, गाड्यावर राहिल्या या गाड्या जाऊ दे. अरे कोण आहे? अरे ते मालवाले आले बा. अरे वा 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 वा, ते बा, ते बा, आपले वाडेकर साहेब आले मालवाले. अरे फोन पण आला बा आम्हाला. हा, मामाची गाडी आली. आता विचार बसतो का खरोखर? हा, बसतो त्याच्यावर गाडीवर खरोखर? नाही ना. <laughs> तुझी गाडी बरी आहे का? कॉफी आहे का तुझी गाडी? हा.
द्या. हा, दे बा, माल आणला बा आपला. अरे पोरं पा कशी मदत करू राहिले माल आणायला. वा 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 वा. बिड्या काड्या, आपल्या पुऱ्या टपरीचं सामान आहे पुरं, सिगरेट गिगरेट. पाहिलं का? आज सुट्टीवर आहे आम्ही, तर आमचे मालवाले घरी आणून माल देते, म्हणजे किती चांगले मालवाले आमचे. Thank you बरं का मालवाले तुम्ही आमचे. वाडेकर साहेब माहिती याचं नाव, लयच भारी आहे. या बा आता. हा. वाडेकर साहेब, तुम्ही घरी माल तर घेऊन आल्या, तुम्ही गावाला चाललो आता. मला पेमेंट तुम्हाला तिथून आलेत नंतर दिले चालेल ना संध्याकाळी? हा, चिठ्ठी देऊ का?
नाही, मारेल तो.
मारेल का? आता कसं आहे मग, मला आता उशीर झाला, मला ATM वर जायला यायला, तुम्हाला दिली असती. चला, धन्यवाद बरं का. येतो मी गावात जाऊ ना. ते पहा आमचे मालवाले किती समजदार आहे, त्यांनी एक रुपया बी नाही घेतला. बरं, खाली हात गेल्यापेक्षा काही देऊ का? हा, काय बयाना घेणं देऊ का? तसं संध्याकाळी येऊ राहिलो मी परत. मी घरी येईन, तुम्हाला छकुलीला पाहायला येईन आणि तसं तुम्हाला खुश करेन बरं का. आणि आज युट्यूबवर पहा तुम्ही स्वतःला बरं का, या पहा गाडीवर तुम्ही चालले आता. <laughs> सम्राट, खेळ ना गाडी. नाही का? ठीक आहे, ठीक आहे, चालेल मग. आता सम्राट दमलेला आहे या ठिकाणी मित्र हो. आणि सम्राट, तू दमला का आता गाडी चालू झालं? ठीक आहे, ठीक आहे, ओके. चला, बाय बाय करा एकदा, बाय. असा हात कर, असा हात सम्राट. Bye bye. इकडे माझ्याकडे, माझ्याकडे कर.
Bye bye.
Bye, okay.